Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भरपूर लेयर्सचे अतिशय टेस्टी कमी वेळात बनणारे चिरवंट बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे. चिरवंट बनवण्यासाठी साहित्य लागणार आहे दोन वाटी मैदा, एक वाटी साखर, साजूक तूप पाऊण वाटी. इथे वाटीचं प्रमाण सारखंच घेतलेलं आहे मी, एकाच वाटीचं प्रमाण आहे. किंचित मीठ, बारीक करून घेतलेली विलायची पूड, केसर आणि पाणी एवढं साहित्य आपल्याला चिरवंट बनवण्यासाठी लागणार आहे. तर परातीमध्ये मैदा टाकून देऊ. तर दोन वाट्या मी इथे मैदा घेत आहे. हे बघा, ही वाटी आहे ना, सेम वाटी आहे, याच वाटीने आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे. मैद्यामध्ये किंचित मीठ घालू आणि छान मिक्स करून घेऊ. आता थोडं थोडं करून साजूक तूप घालू. शक्यतो चिरवंट करताना साजूक तूपच घाला, खूप मस्त टेस्टी असे हे चिरवंट होतात. तूप नसेल तुमच्याजवळ तर डालडा घातला तरी चालेल. आता अगदी थोडं थोडं करून आपण हे तूप घालू आणि ह्यात मैदा आणि छान मिक्स करून घेऊ. तर परत मी इथे थोडं आणखी तूप टाकत आहे. एवढं तूप आता इथे आपलं शिल्लक राहणार आहे. तर आता छान आपण हा मैदा आहे ना मस्त मिक्स करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला असं हातात पकडल्यावर छान गोळा व्हायला पाहिजे. या मैदा ज्याप्रमाणे आपण कणिक पोळ्यांची कणिक भिजवतो ना, त्यापेक्षा आपल्याला थोडा घट्टच गोळा भिजवायचा आहे मैद्याचा. आता पाणी टाकू, अगदी थोडं थोडंच पाणी घेऊन आपण छान भिजवून घेऊ मैदा. तर पाणी इथे मी नॉर्मलच घेतलेलं आहे, खूप गरमही नाही आणि खूप थंडही नाही घ्यायचं, नॉर्मल टेम्परेचरवरचंच पाणी घ्यायचं आहे. आणि छान घट्टसर असा गोळा गोळा बघू शकता. अशा प्रकारे मी हा मैद्याचा गोळा मस्त भिजवून घेतलेला आहे. असं दाखवू. तर इथे वीस मिनिट होते तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊ. तर ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने मी एक वाटी साखर घेत आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटी मी इथे पाणी घेत आहे. तर पाणी आधी टाकून देऊ पातेल्यामध्ये आणि एक वाटी साखर घालून. पाणी जर पाऊण वाटी नाही घातलं आणि साखर साखर जेवढी विळ बुडेल एवढं पाणी टाकलं तरी चालेल. तर बघा इथे साखर छान आपण विरघळून घेऊ आणि इथे मी थोडं केसरसुद्धा टाकत आहे. केसर घातल्याने काय कलरसुद्धा खूप मस्त येतो आणि टेस्ट. आता आपण पाक होतो तोपर्यंत साठा तयार करून घेऊ. तर दोन चम्मच पोहे खायचे चम्मचनी दोन चम्मच मैदा घेतलेला आहे आणि याच चम्मचनी दोन चम्मच तूप घेऊ. हा साठा आपल्याला जेव्हा आपण पोळ्याला चिरवंट करू ना, पोळ्या करू, त्या पोळ्यांना आपण हा साठा लावणार आहोत, तर यासाठी आपण हा साठा तयार करून घेऊ.
चिरवंट आपल्याला गोळीबंद पाकाने सुद्धा करता येते. जर आपल्याला अगदी ड्राय ड्राय चिरवंट पाहिजे असेल तर त्यासाठी ना गोळीबंद पाक पाहिजे. तर बघू शकता अशा प्रकारे मी हा साठा तयार करून घेतलेला आहे. तर आपण इथे एक तारी पाक बनवणार आहे, आपल्याला थोडा पाक पाहिजे आहे. तर बघा एक तारी पाक आपण इथे छान करून घेत आहोत. ड्राय ड्राय चिरवंट होतो ते सुद्धा खायला खूप छानच वाटतात. तर आता इथे पाक झालेला आहे, यामध्ये आपण विलायची पूड घालून घेऊ. अगदी कमी वेळामध्ये हे चिरवंट होतात, खायला सुद्धा खूप मस्त वाटतात. नक्की तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चिरवंट करून बघा. बघा इथे एक तारी पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस करू बंद. तर इथे वीस मिनिटसुद्धा झालेले आहे, मैदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता परत आपण मळून घेऊ. आता एक एक करून आपण छान गोळे तयार करून घेऊ, कारण आपल्याला याच्या ना छान पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. तुम दुसरी पोळीसुद्धा आपली लाटून झालेली आहे. तर जरुरी नाही की तीनच पोळ्या घ्यायच्या, यापेक्षा जास्तही घेऊ शकता, चार पाच सहा, जेवढे पदर जास्त राहील तेवढे चिरवंट आपले छान खुसखुशीत आणि छान वाटेल. पण मी ते तीनच पोळ्यांचे करत आहे. बघा अशा प्रकारे आपण ही पोळी छान लाटून घेतलेली आहे. बघा खूप एवढी मी पातळ खूप पातळही ठेवली नाही आणि खूप जाडही ठेवली नाही, शक्यतो छान पातळच लाटायची. आता ही पोळी आपण बाजूला ठेवून देऊ आणि अशा प्रकारेच आपण दोन पोळ्या लाटून घेऊ. ही तिसरी पोळीसुद्धा झालेली आहे. आता या तिन्ही पोळ्या आपण पोळपाटावर ठेवून देऊ. आता हा जो आपण साठा तयार करून घेतला होता ना, हा साठा आपण या पोळीला लावून देऊ. तर खूप जास्तही लावायचा नाही आणि खूप कमीही नाही लावायचा. अशा प्रकारे आपण छान पसरवून घेऊ हा साठा. तुपामुळे, साजूक तुपामुळे चिरवंट ना खूप छान टेस्टी होतात. तर नक्की तुम्ही साजूक तुपच वापर करा, साजूक तुपाचाच वापर करा शक्यतो चिरवंट बनवताना. तर दुसरी पोळीसुद्धा मी इथे टाकली आहे, त्यावर परत आपण हा साठा लावून घेऊ.
आता यावर तिसरी पोळी टाकू. छान प्रेस करून घ्यायचं हलक्या हाताने. मी हा हे छान लाटून घेत आहे, जेणेकरून आतमध्ये या पोळीच्या आतमध्ये ना एअर जायला नको, नाहीतर अशी छान लेयर्स पडत नाही, त्यामुळे अशी दाबून अशी हे करायची आहे. आता याची ना आपण छान याचा रोल तयार करून घेऊ. तर बघा अशा प्रकारे आपण एक एक स्टेप करून घेऊ. बघा एक प्लेट केली केली की त्यावर परत साटा लावू. एक एक प्लेट करून घ्यायची आपल्याला. इथे मी थोडा मैदा घेत आहे, परत साटा लावत आहे. अशा प्रकारे पूर्ण पोळ्यांचे आपण छान फोल्ड करून घ्यायचे आहे आणि छान दाबून दाबून करायचं आहे. आतमध्ये अजिबात एअर जायला नको, पोकळ व्हायला नको हा रोल. असं असं छान व्यवस्थित पॅक करून घेऊ. आता दोन्ही साईडनी आपण ना छान कट करून घेऊ चाकूने आणि याची छान चिरवंट एक एक इंचावर कट करून घेऊ. बघा एक एक चिरवंटाला छान लेयर्स पडलेले आहे. अशा प्रकारे आपण बाकी चिरवंटसुद्धा करून घेऊ. आता ही सर्व चिरवंट आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा मस्त लेयर्स पडलेले आहेत. आता एक एक करून पोळपाटावर ना याला छान प्रेस करून घेऊ. खूप दाबून प्रेस करायचं नाही, नाहीतर या ज्या लेयर्स आहे हा दबून जाईल. तर अशा प्रकारे आपण सर्व चिरवंटाला असे छान प्रेस करून घेऊ. तर दोन्ही प्रकारे आपल्याला करता येते, दोन प्रकारे. तर मी इथे हाताने करत आहे आणि लाटण्याने सुद्धा आपल्याला हलक्या हाताने लाटल्या लाटण्याने छान प्रेस करता येते. बघा अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला लाटून घेता येते. ही पद्धत सुद्धा सोपीच आहे. बघा किती मस्त आपले हे लेयर्स दिसत आहे. आता हे असे दिसत आहे, पण जेव्हा आपण तेलामध्ये तळू ना तेव्हा तर अगदी वेगवेगळ्या या चिरवंटाच्या लेयर्स दिसतात. तुम्हाला कोणती पद्धत आवडते? आता हे चिरवंटांना आपण छान तळून घेऊ. तर कमी गरम तेल खूप गरम करायचं नाही, कमी गरम तेलातच आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. छान बघा किती मस्त लालसर रंगावर हे छान आलेले आहेत. तळताना तेल खूप गरम करायचं नाही, नॉर्मल तेल गरम असतानाच आपल्याला आता हा पाकसुद्धा आपला झालेला आहे. हे मस्त गरम गरम चिरवंट या पाकामध्ये आपण टाकून देऊन आणि एक एक ते दीड मिनिटात आपल्याला या पाकामध्ये हे ठेवायचे आहे. खूप जास्त वेळपर्यंत ठेवायचे नाही. मिठाईमधला अगदी सोपा आणि कमी वेळात होणारा हा पदार्थ आहे चिरवंट. नक्की तुम्ही करून बघा. तर इथे आपले चिरवंट तयार झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये आपण एक एक करून सर्व करू. कशी वाटली तुम्हाला ही चिरवंट चिरवंटाची रेसिपी नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.